नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयासमोर आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि माझ्या पाठीमागे मी कॅमेराला जरा सांगेल, हा सर्व्हिस रोड आहे मुख्यालयाचा आणि या सर्व्हिस रोडच्या पूर्ण जो पोलीस बंदोबस्त आहे आणि हा पोलीस बंदोबस्त ह्यासाठी आहे की आता नवी मुंबई युथ काँग्रेस जे आहे, नवी मुंबई युवक कॉंग्रेसचा क्रांती हक्क मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. जे युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आहे अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वामध्ये हा पदयात्रा ही काढली होती. हा क्रांती हक्क मोर्चा काढला होता दिघा ते बेलापूर मुख्यालय, दिघ्यापासून मुकुंद कंपनी जी आहे, दिघ्याचं जे नवी मुंबई महानगरपालिकेचं शेवटचं टोक आहे दिघा, त्या दिघ्याच्या मुकुंद कंपनी तिथून काल हा मोर्चा निघाला होता सकाळी. आणि काल ह्या मोर्चाने शेतकरी समाज हॉल जो आहे कोपरखैरण्यामध्ये तिथं मुक्काम केला रात्री आणि नंतर सकाळी परत चालून हा मोर्चा इथं आलेला आहे, क्रांती हक्क मोर्चा. तर हा जो क्रांती हक्क मोर्चा जो अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वामध्ये निघालेला आहे, तर त्यांची मागणी आहे जी नवी मुंबई महानगरपालिकेची आरोग्य व्यवस्था आहे ती सक्षम करणे, शिक्षण व्यवस्था आहे, शिक्षण प्रणाली आहे, जे महानगरपालिका शाळा आहेत, ज्या महानगरपालिकेचे विद्यार्थी आहेत गणवेशापासून सातत्याने गेले तीन ते चार वर्ष म्हणजे कोरोनाच्या अगो कोरोना लागण्याच्या अगोदरपासूनच ते गणवेशापासून वंचित राहत आहेत, त्यांना शालेय साहित्य मिळत नाहीये. त्याच प्रकारे जो गैरव्यवहार भ्रष्टाचार नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये होत आहे त्याला कुठेतरी अल्पविराम नव्हे तर पूर्णविराम मिळावा यासाठी हा क्रांती हक्क मोर्चा काढलेला आहे. म्हणजे काहीतरी कर नवी मुंबईकर ह्या अनिकेत म्हात्रे यांनी पुकारलेला जो उपक्रम होता त्या अंतर्गत त्यांनी चौतीस ते पस्तीस सभा केल्या, चौक सभा केल्या प्रत्येक जाऊन ग्राउंड ग्राउंडला आणि त्या ठिकाणी त्यांना विविध प्रश्न समस्या समोर आल्या जनतेकडून आणि त्या जनतेकडून आलेल्या प्रश्न समस्या ज्या आहेत ते आयुक्तांसमोर त्यांनी मांडल्या आणि त्यांना आयुक्तांना नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहेत राजेश नार्वेकरजी यांना त्यांनी काही एक अल्टिमेटम दिला होता. त्यांना सांगित सांगण्यात आलं होतं की काही तुम्ही येणाऱ्या दहा सात पंधरा दिवसामध्ये जर आम्हाला तुम्ही ह्या ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्था सक्षम जर केल्या नाही तर आम्ही मोर्चा काढू, क्रांती हक्क मोर्चा काढू. आणि त्या अनुषंगाने आज तुम्ही पाहू शकतात की खूप हजारोच्या संख्येने इथे जनता आलेली आहे आणि युवक काँग्रेसचे पदाधिकारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या युवक काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत ते काही नवी मुंबईतून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि काही महाराष्ट्रातून सुद्धा आलेले आहे. म्हणजे अनिकेत म्हात्रे यांनी जो काही उपक्रम घेतलेला आहे, जो काही क्रांती हक्क मोर्चा काढला आहे तो जनतेसाठी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न किंवा तो दिसतो आहे हे आपण म्हणू शकतो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण आणि आरोग्यावर कोणताच राजकीय नेता लवकर बोलत नाही, कारण की सर्वांचे लागेबांधे असतात आणि शिक्षण आणि आरोग्यामध्ये हे दोन्ही अशा व्यवस्था आहेत त्या सक्षम करण्यासाठी प्रशासन म्हणजे प्रयत्न प्रयत्नशील नसतं. तर यासाठी जे अनिकेत म्हात्रे यांनी जो उपक्रम चालवला काहीतरी कर नवी मुंबईकर, त्या अंतर्गत समस्या ज्या आलेल्या आहेत सर्वात जास्त समस्या होत्या त्या एक नंबरला आरोग्याच्या होत्या, दोन नंबरला शिक्षणाच्या होत्या आणि तिसऱ्या पाणी पुरवठा संदर्भातल्या होत्या आणि स्थापत्य विभागाच्या संदर्भात होत्या. तर त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती दोन दिवसा अगोदर, त्यांचं असं म्हणणं होतं की महानगरपालिकेमध्ये जो गलथान कारभार आहे तो भ्रष्ट गैरव्यवहारामध्ये झालेला आहे, तो निर्माण झालेला आहे आणि त्याचा दुष्परिणाम जो आहे तो इथल्या स्थानिक जनतेला, रहिवाशांना सोसावा लागतो. त्याच्यामुळे आज क्रांती हक्क मोर्चा आम्ही आणलेला आहे, अनिकेत म्हात्रे यांनी आणलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे जोपर्यंत आम्हाला शाश्वत असं काही कॉन्क्रीट आम्हाला आश्वासन मिळत नाही किंवा ती गोष्ट सक्षम करण्यासाठी आरोग्य व्यवस्था महानगरपालिकेची आणि शिक्षण व्यवस्था जी आहे, तर पाणी पुरवठा आहे, त्या सर्व कॉन्क्रीट काही आम्हाला आश्वासन भेटत नाही तेपर्यंत तो इथून जो मोर्चा जो हलणार नाही.
तो जो मोर्चा आहे त्याचा घेराव त्यांनी टाकलेला आहे नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयाला, तो हलणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी विश्वजित कदम सुद्धा आलेले आहे, रमाकांत म्हात्रे जे आहे प्रदेश प्रदेशचे कार्यकर पदाधिकारी आहेत काँग्रेसचे, ते सुद्धा आहेत. त्याच्या उपमहापौर, माजी उपमहापौर आहेत पूनम, त्याच्यानंतर पूनम पूनम इथून पाटील आहेत, ज्या महिला अध्यक्ष आहेत काँग्रेसच्या नवी मुंबईच्या, त्या सुद्धा आहेत आणि खूप सारे पदाधिकारी जिल्हास्तरीय या ठिकाणी उपस्थित आहे. रवींद्र सावंत सुद्धा आहेत, प्रवक्ते जे आहेत जिल्हा प्रवक्ते. तर मोठ्या प्रमाणामध्ये जनता इथे आलेली आहे. म्हणजे कार्यकर्ते तर आहेच युवक काँग्रेसचे, मात्र स्थानिक जनता, स्थानिक रहिवासी सुद्धा ह्या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. तर युवक काँग्रेसने पहिल्यांदा एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये मोर्चा नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयावर, प्रशासकीय मुख्यालयावर काढलेला आहे. तर आपण आशा करूया की नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून त्यांना योग्य ते शाश्वत असं कॉन्क्रीट असं काहीतरी आश्वासन भेटेल, आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था सक्षम करण्यासाठी, अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.